नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग पंच्याण्णव. अदिती पळतच वरती निघाली. तिचे डोळे वाहत होते, अंगाचा कापरा होत होता, साडीचा पदर लोळत होता. तिचे डोळे रागाने लाल बुंद झाले होते. श्री आणि आदित्य दोघेही तिच्या मागून गेले. किमी शून्यात बघत बेडवर झोपली होती. किमी, का केलंस असं? काय मिळालं तुला हे करून? अदिती थरथरत्या आवाजात म्हणाली. तिचं पूर्ण शरीर थरथर कापत होतं. अदिती, आदित्यने तिला रोखण्याचा प्रयत्न केला, पण स्मिताताईंनी त्याला हाताने रोखलं. बोल ना, गप्प का आहेस? अदिती रागात ओरडली. तिचा आवाज ऐकून काकी, प्रतापराव आणि साक्षीसुद्धा वरती आले. आदू दी, किमी रडत म्हणाली. दी? हो सिरियसली किमी, मी तुझी बहीण आहे. अदितीने किमीवर नजर रोखली. दी, तू काय बोलत आहेस? किमी नजर चोरत म्हणाली. एवढं होऊन सुद्धा तू मला विचारत आहेस? किमी, तू सांगतेस की मग मी सांगू? अदिती आता सावरली होती. किमीची चोरटी नजर तिला खरं काय ते सांगून गेली होती. तुझ्यासाठी खड्डा खणला आणि मी स्वतः त्यात पडलेली, मला माफ कर. किमी आता मोठ्याने रडायला लागली. जहान, नक्की काय झाले? श्री पुढे झाला आणि त्याने अदितीला जवळ घेतलं. श्रीने जवळ घेताच अदितीला अजूनच रडू आलं. ती अजूनही डोळे पुसत होती, थरथरत होती. नक्कीच काहीतरी होतं जे तिला हर्ट करत होतं. किमी, आम्हाला समजेल असं स्पष्ट बोल, काय केलं आहेस तू? आदित्यचा करारी आवाज घुमला. आदुदी, मला लहानपणापासूनच तुझा खूप राग यायचा. जशी मी दादाची कझिन होते तशीच तू पण होतीस. पण काकी, काका आणि दादा सगळेच माझ्यापेक्षा तुलाच जास्त जीव लावायचे, तुझे लाड करायचे. मला खूप राग यायचा तेव्हा. की मी रडत बोलत होती, मध्येच हुंदके देत होती. मी जाधव होते, खरं तर तुझ्यापेक्षा माझा हक्क जास्त आहे असं मला नेहमी वाटायचं. मी नेहमी तुझ्याबरोबर कंपॅरिझन करायची. जसं जसं वय वाढत गेलं मत्सर अजून वाढला. तू डॉक्टर झालीस आणि पुन्हा माझ्या पुढे निघाली. तू इथे राहायला आली आणि मला काय करू आणि काय नाही असं झालं होतं. त्यातच भर म्हणून तुझं लग्न श्रीबरोबर झालं. पाहता क्षणी मला श्री आवडले होते, ते सुद्धा तुला मिळाले. त्यात भर म्हणजे श्री श्रीमंत होते. मला पाहिजे असणारी प्रत्येक गोष्ट तुझ्या वाटणीवर जाते असं मला वाटत होतं. मनातच तडफडत होते मी. त्यात एक दिवस खबर आली तू गेल्याची आणि मला आनंद झाला. मला कळत होतं हे चुकीचं आहे, पण तरीही तुझ्यावरचा राग कायम होता माझ्या मनात. तिचं बोलणं ऐकून सगळे सुन्न होते. की मी असा काही विचार करत असेल अदितीबद्दल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं.
तुझं सगळं आता मला हवं या अट्टहासातून मी इथे राहून नोकरी करायची परमिशन दादाकडून घेतली. त्यानंतर मी माझा मोर्चा श्रीकडे वळवला. मी सईला माझ्या बोलण्यात अडकवलं. बनीबद्दल तिच्या मनात शंका निर्माण केली आणि तिच्यामार्फत माझा देसाई इंडस्ट्रीमध्ये एंट्रीचा मार्ग मी बनवला. मी श्रीच्या मागे पुढे करत होते, पण त्यांचं माझ्याकडे कधीच लक्ष गेलं नाही. शेवटी मी आईला बोलावून घेतलं. तिला मी माझ्या आणि श्रीच्या लग्नासाठी दादाबरोबर बोलायला लावलं, पण श्री बाहेर कुठेतरी गेल्यामुळे तो विषय रेंगाळला. मी माझं लक्ष कंपनीवर केंद्रित केलं. तिथून कसे पैसे कमवता येतील हे बघितलं. त्याची भनक सुमितला लागली. मी त्यालासुद्धा माझ्या बाजूने केलं. सुमित विश्वासू असल्याने माझं काम अजूनच सोपं झालं. पण श्रीमुळे जरा वचक होता. शब्दागणिक श्रीचा राग इकडे वाढत चालला होता. त्यात तो काही दिवस बाहेर गेला. बनीसुद्धा बिझी असायचा. मग आम्हाला रान मोकळं झालं होतं. त्याच वेळेस आईला अदिती दी जिवंत आहे असं माहिती पडलं आणि तिने इथून निघून जाण्याचा निर्णय घेतला आणि मलासुद्धा फोर्स केला. मला खूप राग आला होता, पण मी तिच्याबरोबर नाही गेले. श्री तर माझ्या हातातून निसटला होता, पण आता मला पैशाची चटक लागली होती. मी श्रीकडे दुर्लक्ष केलं आणि माझ्या कामावर लक्ष केंद्रित केलं. पण प्रसाद ऑफिसमध्ये आला आणि आमचे सर्व रस्ते बंद झाले. खूप चाणाक्ष होता तो, माझ्या ते लक्षात आलं. प्रसाद जुन्या फाईलसुद्धा स्टडी करायला लागला होता. त्याच्या नजरेत काही गोष्टी खटकत होत्या आणि आम्हाला त्याची भीती वाटायला लागली होती. एक दिवस प्रसादबरोबर अदिती ऑफिसमध्ये आली होती. बनी, प्रसाद, अदिती तिघेही गप्पा मारता मारता नाश्ता करत होते आणि अदितीला ठसका लागला. प्रसादने पाण्याचा ग्लास पुढे केला तर बनी तिच्या पाठीवर थोपटत होता. मी ते पाहिलं आणि माझ्या डोक्यात एक प्लॅन आला. तिने तोंड वर करून पाहिलं तर सगळे तिच्याकडे पाहत होते. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये तिला तिच्याविषयी राग आणि तिरस्कार दिसत होता. स्पीकअप, श्री रागाने ओरडला. त्याचा आवाज पूर्ण गुलमोहरमध्ये घुमला. त्याचे डोळे लाल झाले होते. रागाने नाकपुड्या फुगल्या होत्या. हातांच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या. प्रसाद आणि आदुदी दोघांनाही एकदम रस्त्यातून बाजूला करायचं होतं मला. त्यासाठी मी सुमितची मदत घेतली. प्रसाद आणि अदिती दीचं अफेअर आहे असं श्रीला माहिती पडलं तर तो तुटून जाईल, प्रसादची हकलपट्टी होईल आणि अदिती श्रीच्या लाईफमधून आऊट होईल, हा माझा प्लॅन होता. पण श्री कच्च्या कानाचा नाही हे मी जाणून होते.
त्याचं अदितीवर किती प्रेम आहे हे मला माहीत होतं. त्यामुळे नुसती आरोळी उठवून काहीच फायदा नव्हता. त्यासाठी तसे भक्कम पुरावेसुद्धा पाहिजे होते. आम्ही एक प्लॅन बनवला, पण तो अंमलात कसा आणायचा हा मोठा प्रश्न होता. की देसाई काकांना बेस्ट बिझनेसमॅन ऑफ the इयरचा award मिळाला आणि त्यांनी कंपनीमध्ये सेलिब्रेशन करायचं ठरवलं. त्याची सगळी सूत्र माझ्या, प्रसादच्या आणि सुमितच्या हातात आली. मी गोड गोड बोलून प्रसादला माझ्या नादाला लावायला सुरुवात केली. तोही माझ्याकडे झुकत होता. मग मी आम्हाला हवी तशी कार्यक्रमाची रूपरेषा आखायला लावली. त्या दिवशी जाणून बुजून श्रीची मीटिंग युनियन लीडरबरोबर ठेवली. आमचा प्लॅन जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत श्री बिझी राहिला पाहिजे याची व्यवस्था केली आणि आम्हाला जसं हवं तसंच झालं. त्याच वेळेस सुमितने प्रसादला ते ड्रग्स कोल्ड्रिंकमधून दिले. ते ड्रग्स खूप स्ट्रॉंग होते. ते घेतल्यानंतर माणसाचा त्याच्या इंद्रियावर ताबा राहत नाही. त्याला फक्त शरीरसुख हवं असतं, त्याची बुद्धी काम करत नाही आणि आम्हाला तेच हवं होतं. कोल्ड्रिंक घेतल्यानंतर प्रसादला खूप गरम व्हायला लागलं. त्याला कसं तरी होत होतं. तुला आरामाची गरज आहे, तू माझ्याबरोबर ये, इथे खूप आवाज आहे, त्यामुळे तुला त्रास होत असेल, असं सुमितने त्याला सांगितलं. आणि फॅक्टरीच्या बॅक साईडला वर्करसाठी एक रूम आहे, तिथे त्याला थांबायला सांगितलं. नंतर माझा टर्न होता. सुमितने मला इशारा केला आणि मी अदिती दीला घेऊन बॅक साईडला गेले. तिने माझ्याकडे बघून आपण इथे का आलो आहोत असा प्रश्न केला. दी, श्रीने तुला इथे घेऊन ये असं सांगितलं होतं, ते बघ तिथे आहेत श्री जिजू, जा. मी तिला माझ्यावर जरासुद्धा शक होणार नाही अशा पद्धतीने हसून डोळे मिचकावून सांगितलं. ती गालात हसत पुढे जात होती आणि मी मनातून खुश होत होते. जा दी, तुझं हे हसणं शेवटचं आहे. मी तिच्याकडे बघत खुनशी हसले. तेवढ्यात माझ्या मोबाईलवर एक कॉल आला. ऑफिस रिलेटेड होता म्हणून मी तो घेतला. मला बॅकस्टेज बोलवलं होतं. मी एकदा अदिती दीकडे वळून बघितलं तर ती बरीच पुढे गेली होती. मी तिथून सटकले. बॅकसाईडचे कॅमेरे आम्ही बंद केले होते. ते आम्ही प्रोग्राम संपल्यानंतर चालू करणार असं ठरवलं होतं. स्टेजवर परफॉर्मन्स सुरू झाले होते. मी सुमितला इशारा केला आणि त्याने साऊंडचा आवाज अजून वाढवला. पंधरा मिनटं झाली होती अदितीला तिकडे जाऊन. श्रीसुद्धा वरतीच होता. मी कन्फर्म केलं आणि परत बॅक स्टेजला गेले. त्या रूमची खिडकी आम्ही मुद्दाम ओपन ठेवली होती, जेणेकरून मी तिथून व्हिडिओ आणि फोटोज क्लिक करेल. मी त्या रूमजवळ आले, पण अपेक्षेप्रमाणे मला आतून ओरडण्याचा, किंचाळण्याचा काहीच आवाज आला नाही. मी चोर पावलांनी खिडकीमधून डोकावलं, पण आत कुणीच नव्हतं. मी घाबरले आणि परत जायला वळाले तर प्रसाद समोर उभा होता. तो माझ्याजवळ येत होता आणि मी मागे जात होते. त्याने मला जवळ ओढलं आणि माझ्याबरोबर लगट करायचा प्रयत्न केला. मी त्याला रोखत होते, पण त्याच्या शक्तीपुढे माझा जोर चालत नव्हता.
मी खूप विरोध केला, पण शेवटी त्याने मला त्या रूममध्ये नेलं आणि किमी गुडघ्यामध्ये डोकं खुपसून जोरजोरात रडायला लागली. श्रीच्या हातांच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या होत्या, तर अदिती अजूनही रडत होती. तिचे डोळे सतत वाहत होते. दी, मला माफ कर ग. मला माहीत होतं माझी आणि तुझी कंपॅरिझन नाही होऊ शकत, तरी मी तुझा दुस्वास केला. माझ्या कर्माची फळं माझ्या वाट्याला आली. दादा, काकी, असं बघू नका माझ्याकडे. तुमच्या नजरेतला तिरस्कार मला सहन नाही होत. माझ्या अंगावर जितक्या जखमा आहेत ना, त्याच्यापेक्षाही जास्त घाव झाले आहेत माझ्या मनावर. कदाचित ह्याच्यापेक्षा कठोर शिक्षा मला कुणीच देऊ शकलं नसतं. मी तुझी अपराधी आहे दी, जमलं तर मला माफ कर, की मी हात जोडत म्हणाली. आधी ही तुझी बहीण नसती ना तर मी हिचा जीव घेतला असता. ही माझ्या अदितीविषयी असा विचार करत होती हे मला सहनसुद्धा होत नाही, श्री रागाने फणफणत म्हणाला. मला सुद्धा हेच वाटत आहे ह्या क्षणाला, आदित्य म्हणाला. आधी, माझा भाऊ मला अर्ध्या तासात घरी पाहिजे, नाहीतर मी विसरून जाईल की ही तुझी बहीण आहे ते, श्री रागाने किमीवर नजर रोखत म्हणाला आणि रूमच्या बाहेर निघाला. श्री, श्री थांबा ना, अदिती त्याच्या मागे गेली. काकी, तुझ्या लेकीला घे आणि निघ इथून. या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद झाले असं समज, आदित्य फणकारत म्हणाला आणि खाली निघून गेला. त्याच्या मागे साक्षीसुद्धा गेली. आधी असं नको म्हणू, भाऊजी तुम्ही तरी समजवा ना त्याला. स्मिता, तू तरी सांग ना त्याला, तुमच्याशिवाय आमचं कोण आहे? ह्या मुलीला घेऊन कुठे जाऊ? काय करू मी हिचं? समाज आम्हाला तोंड तरी वर करू देईल का? काकी विनवणी करत होती. किमी खूप स्ट्रेसमधून जात होती. तिची फिजिकल आणि मेंटल दोन्ही हेल्थ अजिबात ठीक नव्हती. आदित्यचं बोलणं तिच्या जिव्हारी लागलं होतं. त्यातच तिची आई तिला कोसत होती, दोष देत होती. ते ऐकून तिला नकोसं झालं होतं. सगळे बाहेर जायला निघाले. किमी कशीबशी उभी राहिली. तिने दोनच पावले पुढे टाकली होती की ती खाली पडली. किमी, काकींच्या ओरडण्याचा आवाज आला आणि सगळे वरती पळाले. किमी बेशुद्ध होऊन पडली होती. श्री आणि आदित्यने तिला उचलून बेडवर ठेवलं. तिचा ड्रेस मागून पूर्ण खराब झाला होता. अदितीने ते पाहिलं आणि तिला किती त्रास होत असेल याची जाणीवसुद्धा तिला झाली. मी डॉक्टरांना कॉल करतो, आदित्य फोन लावत बाहेर गेला. अदितीने किमीच्या डोक्याला हात लावला. नंतर तिचा हात हातात घेत तिने तिचे पल्स चेक केले. काही औषधं तिने एका पेपरवर लिहिली. श्री, हे मेडिसिन्स घेऊन या ना, अदिती किमीच्या डोक्याला हात लावत घाईत म्हणाली. श्री मात्र तो पेपर आणि अदितीकडे अविश्वासाने बघत होता.
त्याच वेळेस आदित्यसुद्धा आत आला आणि चाललेला प्रकार पाहून तो सुद्धा गोंधळला. श्री, आपण नंतर बोलू, तिने त्याला डोळ्यांनीच समजावलं. काकी तू थांब, बाकी सगळ्यांनी बाहेर जा, अदिती म्हणाली आणि तिचं बदललेलं रूप पाहून सगळेच अचंबित झाले. तिने आणि काकीने मिळून किमीचे कपडे चेंज केले, तिच्या जखमांवर औषध लावलं. तोपर्यंत श्री मेडिसिन्स घेऊन आला होता. तिने किमीला एक इंजेक्शन दिलं, आयव्ही चालू केली, तिची ट्रीटमेंट करून ती खाली आली. तिने स्मिताताईंकडे पाहिलं आणि त्यांना जाऊन बिलगली. आदिती खूप रडत होती. श्री आणि आदीने एकमेकांकडे पाहिलं. तिच्या रडण्याचं कारण कुणालाच कळत नव्हतं. अदिती, शांत हो बाळा, मगाशी तर एकदम कणखर झाली होतीस, मग आता काय झालं तुला? स्मिताताईंनी तिच्या डोक्यावर हात फिरवत विचारलं. मम्मा, किमीची अवस्था बघून खूप वाईट वाटत आहे ग. वरून जेवढ्या जखमा दिसत आहेत ना, त्याच्यापेक्षा जास्त जखमा तिच्या पूर्ण शरीरावर आहेत. तिला किती त्रास होत असेल हे आपण विचारसुद्धा करू शकत नाही, अदिती मुसमुसत म्हणाली. तिने तुझ्यासाठी एवढा वाईट विचार करून सुद्धा तुला तिच्यासाठी वाईट वाटत आहे? आदित्य रागात म्हणाला. दादू, भले तिने माझा वाईट विचार केला होता, मला सुद्धा तिचा राग आला आहे रे, पण एक स्त्री म्हणून मला तिच्याविषयी वाईट वाटणं साहजिक आहे. दादू, तुला राग येणार नसेल तर एक बोलू प्लीज? किमीला आता आपल्या प्रेमाची आणि सहाऱ्याची गरज आहे. तिची मनस्थिती अजिबात चांगली नाही. शरीरावरची जखम एक वेळेस भरेल, पण मनावरच्या जखमा भरायला वेळ लागेल. तिला ह्या सिच्युएशनमध्ये एकटीला सोडणं चांगलं नाही, अदितीने आदित्यला समजावलं. अगं पण अदिती, आदित्य बोलतच होता की अदिती मध्येच म्हणाली, दादा थोडे दिवस, ती बरी होसपर्यंत तरी. हम्म, ठीक आहे, आदित्य म्हणाला. किमीचे डॉक्टरसुद्धा आले होते, त्यांनी तिला चेक केलं. अदिती, हे मेडिसिन्स तुम्ही वेळेवर दिलं ते चांगलं केलं. तुम्ही पुढचा संभाव्य धोका टाळला. डॉक्टरांनी अदितीचं कौतुक केलं. किमी अजूनही औषधांच्या ग्लानीत होती. काकींना तिच्या बाजूला बसून बाकीचे सगळे खाली आले. श्रीची नजर अदितीवर होती. तो काही बोलत नसला तरी त्याच्या डोळ्यात किती प्रश्न आहेत ते तिला दिसत होतं. ती मुद्दामच जाऊन आदित्यच्या बाजूला बसली. कधीपासून चालू आहे हे? आदित्यने विचारलं. काय अदिती, मी त्या गावची नाहीच, असं तोंड करत म्हणाली. मला काय विचारायचं आहे हे तुला कळत नाही आदू? आमच्यापासून का लपून ठेवलं तू? आणि कधी तुला सगळं आठवलं? श्रीच्या मनातले सगळे प्रश्न आदित्यने विचारले. ते मी डोक्यावर पडले होते ना, तिने मुद्दाम श्रीकडे बघितलं तसं त्याने एक भुवई वर केली. म्हणजे माझा ॲक्सिडेंट झाला होता ना, त्या दिवशी रात्री मला सगळं आठवलं, आदिती हळूच श्रीकडे बघत म्हणाली.
मग सांगितलं का नाही आम्हाला की आवडत होतं आम्हाला त्रासात बघायला? श्री चिडला. मला सरप्राईज द्यायचं होतं माझ्या नवऱ्याला त्याच्या बर्थडेच्या दिवशी, म्हणून मुद्दामच कुणाला नाही सांगितलं. पण कुणाला काय पडलंय त्याचं? तिने तोंड फुगवत आदित्यच्या हाताला विळखा घातला आणि श्रीच्या ओठांच्या कडा रुंदावल्या. तो गालातच हसायला लागला. मनात जल्लोष झाला. असं वाटत होतं आत्ता जाऊन तिला मिठीत घ्यावं, पण सगळे समोर असल्याने त्याने स्वतःला आवरलं. अच्छा, तर नवऱ्यासाठी सरप्राईज, पण इथे दादाचं काळीज वर खाली होत होतं त्याचं काय? आदित्य तिला जवळ घेत म्हणाला. तुला तर दादू म्हणाले होते, तुला कळलं कसं नाही? अदिती म्हणाली. हम्म, अंदाज आला होता आणि त्या दिवसानंतर तुझं वागणं सुद्धा मला समजत होतं, पण म्हटलं तुझ्या तोंडूनच ऐकावं, तोपर्यंत गप्प बसलेलं बरं. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. मी सुद्धा तोच विचार करत होते. मी एवढे हिंट देऊन सुद्धा दादाला कसं काही कळत नाही? अदिती म्हणाली. कळत सगळं होतं, पण तुझ्या नवऱ्याची मजा घेत होतो, त्याला कुणकुण लागायला नको म्हणून शांत होतो, आदित्य हसत म्हणाला. अदितीचं लक्ष श्रीकडे गेलं तर तो तिला अँग्री लुक देत होता. तिने त्याला चिडवून दाखवलं. त्यांचे नजरेचे खेळ साक्षी आणि आदित्य एन्जॉय करत होते. आदित्यने केस फाईल केली नाही. प्रसादला लगेच सोडायला सुद्धा सांगितलं. इकडे श्रीने सुमितला ऑफिसमध्ये घोटाळा केला ह्या प्रकरणामध्ये अडकून जेलमध्ये टाकायला लावलं. भाई, प्रसादला घरी आणलं आहे, पण तो खूप विचित्र वागत आहे. स्वतःला रूममध्ये बंद करून घेतलं आहे भाई त्याने. आम्हाला खूप भीती वाटत आहे. भाई तू लवकर ये, बनीचा कॉल आला होता. अदिती, मला घरी जावं लागेल. तू इथे थांबणार आहेस की घरी येतेस? श्रीने विचारलं. मी किमीजवळ थांबते आजचा दिवस, तिला गरज आहे. तुम्ही प्रसाद भाऊजींना सांभाळा, अदिती म्हणाली. श्री घाईनेच घरी निघून गेला. घरी गेल्यावर त्याने पाहिलं तर प्रसादने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतं. प्रसाद, दरवाजा ओपन कर, श्री त्याला आवाज देत होता. भाई, मला का सोडलं? मी तिथेच सडलो पाहिजे, माझी तीच शिक्षा आहे, प्रसाद रडत होता. नाही प्रसाद, आमचंच चुकलं, तुझ्यावर विश्वास नाही ठेवला. तू बाहेर ये, मला तुला सर्व सांगायचं आहे, श्री काकुळतीला येऊन बोलत होता. पण प्रसाद काही ऐकायचं नाव घेत नव्हता. प्रसाद ऐक माझं, दरवाजा ओपन कर. तू बाहेर आलास की मी सर्व समजावून सांगतो तुला. तुझा काहीच दोष नाहीये, प्लीज तू डोअर ओपन कर. श्रीने कशीबशी त्याची समजूत काढून त्याला दरवाजा ओपन करायला लावला. त्यानंतर श्रीने सर्वांना गुलमोहरवर जे काही झालं ते सांगितलं. सर्वजण आश्चर्याने बघत होते. सर्वांनाच शॉक लागला होता हे सगळं ऐकून. तुझी काहीच चूक नाही प्रसाद, तू तर त्यांच्या षडयंत्राचा शिकार झाला होतास, श्री सांगत होता.
भाई, माझी काहीच चूक नाही असं कसं म्हणू शकतोस तू? एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे मी. प्रसाद तरीही रडत होता. प्रसाद, पण तू हे जाणून बुजून केलं नाही, विजयराव त्याला समजावत होते. मामा, तरीही चूक ती चूकच असते. प्रसाद, तुझी मानसिक स्थिती सध्या चांगली नाही म्हणून तू हे म्हणत आहेस. जा, थोडा वेळ आराम कर. श्री त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होता. सई खाली मान घालून बसली होती. तिचे डोळे वाहत होते. बनी, मला माफ कर, मी तुझी दोषी आहे. किमीच्या बोलण्यात येऊन मी तुझ्यावर संशय घेतला. दीसाठी खूप चुकीचे शब्द वापरले. मला तिची माफी मागायची आहे. सई बनीच्या पायाला हात लावत म्हणाली. सई, काय करत आहेस हे तू? तुला तुझी चूक कळली यातच सगळं आलं, बनी म्हणाला. भाई, मला माफ करा. संशयाचं भूत माझ्या डोक्यावर एवढं बसलं होतं की स्वतःच्या बहिणीवर आणि नवऱ्यावर सुद्धा अविश्वास दाखवला मी. दीला हे समजल्यावर ती मला माफ करेल का? सई रडत होती. तिला कदाचित हे सर्व अगोदरच माहीत असावं. श्री नाराजीच्या सुरात उसासा सोडत म्हणाला आणि निघून गेला.